मरणापेक्षा आयुष्य आवडेल, गरिबीपेक्षा श्रीमंती आवडेल, आजारपणापेक्षा चांगलं आरोग्य आवडेल, शत्रूपेक्षा मित्र आवडतील आणि यासारखं बरंच काही. पण नशिबाने हे आपल्याकडून काढून घेण्याचंच ठरवलंय तर त्यांच्या शिवायही जगण्यात आपल्याला आनंद मानता आलाच पाहिजे. socrates म्हणतात की ह्या सगळ्या बाह्य गोष्टी ज्या आहेत त्या तेव्हाच आपल्याला आनंद देऊ शकतील जेव्हा आपण त्यांचा सदुपयोग करू. त्यामुळे या सगळ्या गोष्टींपेक्षा अमूल्य गोष्ट जी आहे ती म्हणजे आपला सदाचार. आपल्या सदाचाराच्या मार्गात या गोष्टींविषयीचं आपलं प्रेम अडथळा बनवू देऊ नका. एका मूर्खाला सगळं यश, सगळी संपत्ती, अगदी सत्ता देखील दिली तरी तो या गोष्टींचा वापर करून स्वतःचा विनाशच करत असतो. एखादा लॉटरी जिंकलेला मूर्ख परत काही दिवसांनी आहे त्या परिस्थितीपेक्षा वाईट परिस्थितीत येऊन पोहोचतो. पण तोच एक सद्गुणांनी भरलेला व्यक्ती, एक सुज्ञ व्यक्ती त्याच्या आजारपणातही, त्याच्या गरिबीतही आणि वाईट काळातही, वाईट नशिबातही त्याचा चांगुलपणा टिकवून ठेवत असतो.